रोजचं तेच ते जेवण खाऊन कंटाळा आला की काय बनवावं असं सुचतच नाही. डाळ भात पोळी भाजी प्रत्येकजण खातोच हो, पण जेवायला काहीतरी वेगळं असावं असं नेहमीच वाटतं. आणि सारखं सारखं हॉटेलमध्ये जाऊन खाणं शक्य होत नाही, कारण ते आपल्या खिशालाही परवडणार नसतं आणि आपल्या शरीरालाही नाही. पण हॉटेलच्याच चवीचं एकदम मस्त टेस्टी जेवण आपण घरात बनवलं तर चला मग आज आपण ते बनवू. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण डाळ खिचडी बनवणार आहोत. डाळ खिचडी म्हटलं की चवीला एकदम उत्तम आणि खायलाही पौष्टिक. यात वेगवेगळ्या डाळींचा समावेश असतो आणि बनवायला टाईम म्हटलं तर किती हो, अगदी 10 मिनटं. त्यात डाळ खिचडी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी. तर मी कुठल्या पद्धतीने डाळ खिचडी बनवणार आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी या वाटीने तांदूळ मोजून घेणार आहे, त्याच वाटीने आपल्याला डाळ मोजून घ्यायची आहे. या वाटीने मी 2 वाट्या तांदूळ घेतला. तर आता बघा, तुमच्या आवडीने तुम्ही कोणताही तांदूळ घ्या. मी इथं आंबे मोहर हा तांदूळ घेतलेला आहे, पण तुम्ही या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ घेतला तर डाळ खिचडी अजून टेस्टी होईल. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी मसूर डाळ घ्यायची आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेणार आहोत आपण. तर इथं मी डाळींचं प्रमाण 2:1 असं ठेवलेलं आहे, परंतु तुम्ही समप्रमाणात ह्या गोष्टी घेतल्या तरीही चालतील. म्हणजे तांदूळ 2 वाट्या आणि 1 वाटी मूग डाळ आणि 1 वाटी मसूर डाळ. या व्यतिरिक्त तुम्ही नुसती मूग डाळ किंवा नुसती मसूर डाळ किंवा मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ या तिन्ही डाळी वापरून डाळ खिचडी बनवू शकता. तर आता आपण हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया व याच्यामधील पाणी काढून हे तांदूळ आपण 15 ते 20 मिनिटं असेच ठेवून द्यायचे आहेत. तर आता गॅसवरती कुकर ठेवून देऊ. तर तुम्ही कुकरमध्ये करा किंवा कढईमध्येही करू शकता डाळ खिचडी. तर आता कुकर गरम झालेला आहे, याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल टाकून घेऊ. तर माझ्या किटलीतील पळीने मी 2 पळ्या इथे तेल टाकून घेते कुकरमध्ये. तेल चांगले कडू द्यायचे आहे. तेल चांगले कडले की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आणि जिरे एकदम छान असे तडतडू द्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये 2 पानं तमालपत्री टाकून घ्यायची आहेत. तमालपत्र आणि चक्रीफूल मी इथं छान फ्लेवर यावं म्हणून घातलेलं आहे, परंतु तुम्हाला जर घालायचं नसेल तर ते तुम्ही स्किप करू शकता. आता याच्यामध्ये कट केलेला कांदा घालून घ्यायचा. तर एक मोठा कांदा मी कट करून याच्यामध्ये घातलेला आहे.
तर हा कांदा एकदम छान असा गुलाबीसर कलरवर आपल्याला परतून घ्यायचा आहे या तेलामध्ये. तर कांद्याला एकदम छान असा कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये कट केलेलं एक टोमॅटो टाकून घेऊ आणि टोमॅटोही आपण मस्त असं मऊसर होईपर्यंत फ्राय करून घेऊ. याच्यामध्येच एक हिरवी मिरची मोडून घालायची आहे, टेस्ट छान येते. थोडा वेळ आपण हे हलवून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये अगदी थोडासा म्हणजेच पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्येच एक चमचाभर आला आणि लसूण याची पेस्ट टाकून घेऊ. तर याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ताही टाकू शकता, माझ्याकडे शिल्लक नसल्यामुळे मी येथे कढीपत्ता टाकलेला नाही. तर आता हे सगळं तेलामध्ये असंच व्यवस्थित हलवून घेऊ. तर आता हे एकदम छान असं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, 1 ते 1.5 चमचा काळं तिखट टाकून घ्यायचं आहे. तर हे तुमच्या आवडीनुसार राहणार आहे. तुमच्यात जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही हे कमीही वापरू शकता किंवा याच्याऐवजी लाल तिखटाचाही वापर केला तरी चालेल. आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ आपण आणि हे सर्व मसाले हलवून घेऊ. हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही गरम मसालाही ॲड करू शकता. तर आता हे एकदम छान असं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकून घेऊ आणि हे तांदूळही आपण या मसाल्यांसोबत अर्धा एक मिनिट परतून घेऊ. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. तर तांदूळ बुडेल इतपत पाणी ओतायचं आहे. तांदळाच्या वरती अर्धा इंच तरी पाणी आलं पाहिजे. आणि हे व्यवस्थित हलवून घेऊन याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकून घेऊ व कुकरला झाकण लावून घेऊ आणि याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. तर कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आपल्याला एक 10 मिनटं कुकर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर कुकर थंड झालेला आहे, आता आपण उघडून बघूया. तर एकदम मस्त असा गरमागरम आणि अतिशय पौष्टिक असा आपला हा भात म्हणजेच डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर ही आपली मसाला डाळ खिचडी आहे. तर गरमागरम डाळ खिचडी मी एखाद्या डिशमध्ये काढून घेते आणि खाऊन बघते कशी झालेली आहे आणि तुम्हालाही सांगते त्याची टेस्ट. एकदम मस्त आणि टेस्टी झालेली आहे बरं का, एकदम लाजवाब झालेली आहे ही डाळ खिचडी. तर कधीकधी आपल्याला कंटाळा आलेला असतो स्वयंपाक करायला, त्यावेळेस अशा प्रकारची डाळ खिचडी आपण बनवू शकतो. फार वेळ लागत नाही आणि पटपट बनते. आणि याच्यामध्ये डाळ घातल्यामुळे याची पौष्टिकता फार वाढते, तसंच याच्यामध्ये फायबरही असतात भरपूर आणि याच्यातून प्रोटीन्सही मिळतात आपल्याला बरं का. वजन पण नियंत्रणात राहतं याच्यामुळं. वरून थोडीशी तुपाची धार सोडली आणि लोणचे पापडबरोबर गरमागरम डाळ खिचडी खाल्ली तर एकदम मस्त लागते बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.